Good morning मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर निघूया आपल्या कामाला. नवीन रोड, नवीन दिशा. रोडचं काम चालू आहे अजूनही. ते बघा, सिमेंटचं रोड चालू आहे बनवायचं. माझे व्हिडिओ बघताय ना तुम्ही, मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. सबस्क्राईब करत नाही तुम्ही, करत चला. थोडं मलाही बरं वाटेल. आता इकडनं राईट मारून सरळ लिंक रोड. लिंक रोडला गेल्यावरती आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. अरे टर्निंगलाच काय मध्येच लावून ठेवले गाडी, एकदम सेंटरला जाऊन मध्ये जाऊन म्हणजे टर्न मारायला लागते बाईक. लोक काय आहेत. Gorai station metro.
आता शुक्रवार, शनिवार, रविवार सुट्टी आहे. गुड फ्रायडे शुक्रवारची, शनिवारची वीकली ऑफ, रविवार तर सुट्टी जास्तच असते. 3 दिवस सुट्टी होती. मजा केली की नाही? बाहेर जायला मिळालं की नाही? हो, पण कसं जाणार? मार्च एंडिंग आहे, तर सुट्टी सगळी कागदावरच राहिली आणि जॉबला जावं लागलं ना बऱ्याचशा जणांना. बँकांना तर नाहीच आहे सुट्टी, त्यांना रविवारही चालू आहे कामाचा. तसंच त्यांना सुट्ट्या भरपूर असतात, पण वीकली आहे म्हटल्यानंतर, मार्च एंडिंग आहे म्हटल्यानंतर काम करणं जरुरी आहे, कारण सगळं पूर्ण करावं लागतं ना वर्षाचं व्यवहार. म्हणून त्यांना सुट्टी फक्त कागदावर राहिली त्यांची. इथे सांभाळायला लागेल. हो, हा बघा रिक्षावाला बाहेर आला ना, हॉर्न वाजवला म्हणून तो थांबला, नाही तर सरळ पुढे आला असता. यांचा काय भरोसा नसतो, यांना एकच माहिती असते की सरळ निघून जायचं. रस्ता थोडा खडखडीत आहे, मध्ये मध्ये गाडी उडते पटकन. इथेही थोडं वर खाली आहे. इथे पण <laughs> धड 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 धड. इथे पण डायरेक्ट एकदम उतार आहे, पटकन एकदम. बघा, गाडी उडाली. अरे हा माणूस चालतोय कसा रस्त्यावरून बघत बघत. महावीरनगरच्या सिग्नलला पोहोचलो आपण. इकडे रस्ते लय खराब आहेत, मोठे मोठे खड्डे पण आहेत दोन. वाट काढून पुढे निघूया. रस्ता आपल्या बाईकला आहे चालायला, त्याच्यामुळे निघायला मिळतंय फटाफट पुढे. हो, पाय बघा बाहेर काढून बसले, सामानाला पाय लावून बसले ते पडू नये म्हणून. ना कोण जवळून एकदम गेलं तर पायाला मार लागेल ना. रिक्षाला रिक्षात झोपलाय रिक्षा लावून.
डहाणूकरवाडी, डहाणूकरवाडीचं मेट्रो स्टेशन. इथे लाईट लावायला लागेल, काय तर लाईट शक्यतो नसते. इथं तर पुढे पण एक आहे सिग्नल. वाव, का बिल्डिंग आहे. क्रेन आहेत, क्रेन वजन उचलायच्या. इथे जरा सांभाळायला लागतं. इथे पण गाड्या अशा घुसवतात ना, पटकनमध्ये घुसवतात. पुन्हा एकदा स्टेशन आलं. आता येईल मार्वेचा सिग्नल, तिथे परत थांबायला लागणार आहे, कारण रेड सिग्नल आहे ना. जवळजवळ 1-1.5 मिनिटाचा सिग्नल असतो. थांबतो मागेच, पुढे थांबलं की ते बसवाले बिसवाले कोण ना कोणी येऊन मागे प्या प्या करत बसतात, असं वाजवत बसतात हॉर्न. सांगायला लागतं जा बाबा इथून बाजूला. हा बघा, आता थांबलं नाही, निघून जाणार. त्याच्या मागे रिक्षा आली, ती पण जाईल बहुतेक. गेले निघून. पुढे येऊन उभा राहतो. आता होईल सिग्नल चालू, आता निघणार. चला निघूया, बाय. <laughs> सिग्नल चालू झाला. आता इकडनं सुसाट डायरेक्ट 4 काचपाड्याच्या नाक्यावर, सुसाट एकदम. पूर्ण रोड खालीच आहे जरा. जवळजवळ ब्रिजचं काम आता होत आलंय. खड्डा होता तिकडे, रोडवर खाली येतो, जंप होते गाडी.
काचपाड्यात आपण आलो आहे आता. काचपाड्यातनं पुढे नाक्यावर जाऊन, अरे हा मध्येच कशाला, अरे अरे नशीब गेला पुढे. आता इकडनं आपण राईट टर्न मारून डायरेक्ट आपल्या नाश्त्याच्या ठिकाणी. नवीन आणि तसं नवीन म्हणजे जुनाच आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी नवीन म्हटलं. लिबर्टी गार्डन, पण हा लिबर्टी गार्डन नाही, हा आहे काय ते एव्हर्शन सॉरी नेवीनगरचं नाका, नेवीनगर. आणि आता आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोचतोय, नाश्तेवाले जागेवर. आता मी लवकरच तुमचा निरोप घेईन. पुन्हा भेटेन मी पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या तुम्हाला. हे बघा आलं माझं ठिकाण. चला बाय बाय, भेटू आपण उद्या पुढं. बाय. इथे तुम्हाला इडली, डोसा, मेंदूवडा सगळं ह्या माणसाचं नाव आहे राजा.
इडली, डोसा, उत्तप्पा.
कॉलेजच्या समोर आहे, मित्तल कॉलेज.